राज्यातील विविध औद्योगिक, कृषीपूरक आणि शैक्षणिक संस्थांना मुंबई बँकेतर्फे भरीव आर्थिक मदत करून उभारी देताना पोलादपूर तालुक्यातूनही असे प्रस्ताव येण्याची अपेक्षा आहे. उपस्थितांकडून आपणाबद्दलची माहिती दिली जाते, त्यामागे प्रवीण भाऊंसारखं होण्याची प्रेरणा पोलादपूर तालुक्यातील ग्रामीण दुर्गम भागातील विद्यार्थ्यांना मिळावी हा हेतू आहे, अशी अपेक्षा आमदार प्रवीण दरेकर यांनी गणवेश वाटपाच्या कार्यक्रमात व्यक्त केली. कोतवाल बुद्रुक येथील काळकाई माता क्रीडा आणि सामाजिक संस्थेतर्फे स्पोर्ट्स गणवेश वाटपाचा कार्यक्रम पोलादपूर येथील कॅप्टन विक्रमराव मोरे सभागृहात आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाला गटविकास अधिकारी दीप्ती गाट, संस्थेचे अध्यक्ष राजेश सकपाळ, मागाठाणे महामंत्री कृष्णकांत दरेकर, महाडचे भाजप नेते बिपिन महामुणकर, महेश शिंदे, अनिल मोरे, माजी भाजप तालुका अध्यक्ष प्रसन्ना पालांडे, माजी सदस्य मुरलीधर दरेकर, विद्यमान भाजप मंडळ अध्यक्ष वैभव चांदे, नरवीर यांच्यासह पदाधिकारी आणि मान्यवर उपस्थित होते. याप्रसंगी कोतवाल बुद्रुकच्या काळकाई माता क्रीडा आणि सामाजिक संस्थेतर्फे पोलादपूर तालुक्यातील सर्व प्राथमिक शाळा आणि माध्यमिक शाळांच्या वीस खेळाडूंना स्पोर्ट्स गणवेशचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमात पोलादपूर एस टी स्थानकातून सुटणाऱ्या सर्व बसेसना कोतवाल बुद्रुकच्या काळकाई माता क्रीडा आणि सामाजिक संस्थेतर्फे नामफलक देण्यात आले. तसेच अनेक मान्यवरांचा सत्कार करण्यात आला.